नमस्कार मित्रांनो, मी Amol आणि आजपासून आपण एकदम खास प्रवासाला सुरुवात करतोय. कोडिंग शिकण्याचा प्रवास आपल्या मराठमोळ्या भाषेत. का सुरू केलं हे सगळं? तर कारण एकच, ऑल because of dreams. माझं एक स्वप्न होतं कोडिंग शिकायचं, ते समजून घ्यायचं आणि आज मी इथे आहे कारण त्या स्वप्नाचा मी पाठलाग केला. माझ्यासारखे स्वप्न तुम्ही बघत असाल ना? मग चला स्वप्न पूर्ण करूया. स्वप्न बघणं चांगलं आहे, पण ते पूर्ण करायला मेहनत, चिकाटी आणि सतत शिकण्याची तयारी लागते आणि हेच आपण एकत्र करून दाखवणार आहोत. Code Barakhadi म्हणजे काय? जसे आपण लहानपणी एखादी नवीन भाषा शिकताना बाराखडीपासून सुरुवात करतो, तसंच कोडिंगही शिकायचं असेल तर त्याची बाराखडी म्हणजे बेसिक्स नीट समजून घ्यायला हवी. कोडशिवाय संगणकाशी संवाद शक्य नाही. म्हणून मी हे सगळं Code Barakhadi नावाने सुरू केलं आहे. ही आहे कोडिंगची खरी सुरुवात, अगदी शून्यापासून. थोडंसं माझ्याबद्दल, मी MCS आणि BCS केलं आहे आणि गेली 8 वर्ष IT आणि कोडिंगच्या क्षेत्रात काम करतो. पण सगळ्यात खास गोष्ट म्हणजे मी पहिली ते 10वी मराठी शाळेत शिकलो आहे. माझं स्वप्न मात्र मी 10वीमध्येच ठरवलं होतं, मला सॉफ्टवेअर इंजिनियर व्हायचं आहे. तेव्हा ना माझ्याकडे कम्प्युटर होता, ना माझ्याकडे कम्प्युटरची माहिती होती. पण तरी मी ठरवलं हेच माझं स्वप्न आहे आणि मी हे पूर्ण करणारच. नंतर जेव्हा कोडिंग शिकायला सुरुवात केली तेव्हा इंग्रजी टर्म्स, लूप, फंक्शन्स, व्हेरिएबल्स या कन्सेप्ट समजण्यात खूप कन्फ्युजन व्हायचं. कधी वाटायचं आपल्याला हे जमेल की नाही. पण मग जाणवलं, जर हे सगळं आपल्या भाषेत शिकायला मिळालं असतं तर किती सोपं झालं असतं ना. बस मग तिथूनच ठरवलं की ज्या अडचणी मला आल्या त्या तुम्हाला येऊ द्यायच्या नाही. इथे तुम्ही शिकणार आहात कोड म्हणजे नेमकं काय असतं, कोड लिहायचा कसा, सगळ्या basic coding concept, artificial intelligence, machine learning म्हणजे काय असतं, mobile app development, website development, इंटरव्ह्यूची तयारी कशी करायची आणि अजून बरीच टेक्नॉलॉजी संबंधित मजेशीर गोष्टी, तेही अगदी सरळ भाषेत आणि उदाहरणासह. माझा सगळा अनुभव, मी काय शिकलो, कुठे चुकलो, काय फायद्याचं ठरलं, सगळं मी इथे शेअर करणार आहे. तर मग मित्रांनो, तयार आहात ना? Code Barakhadi सोबत तुमचं कोडिंग शिकण्याचं स्वप्न पूर्ण करूया, आपल्या भाषेत, आपल्या पद्धतीनं. मग मला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि चला एकत्र शिकूया, पुढे जाऊया, स्वप्न पूर्ण करूया. धन्यवाद.